उठलं की कोणत्याही देवाला जायचं आणि सगळ्या मूर्ती तिकडून जायचं. त्र्यंबकेश्वरला गेला, पिंड घेतला, तुळजापूरला गेला, आईची भवानीची मूर्ती घेतली, शिर्डीला गेला तिकडून शेगावला घेतलं तिकडून मूर्ती. म्हणजे अशा बायांची काही सवय असते की कुठे कोणत्याही गावाला जातील आणि तिकडून एक एक मूर्ती आणून जमा करतील आपल्या देवाऱ्यामध्ये. तशा नका करू. देवाऱ्यामध्ये जास्त मूर्ती असू नये. कोणत्या मूर्ती असाव्यात काही शास्त्र आहे का नाही त्या देवाऱ्यामध्ये? पूर्ण 36 कोटीचे जे देव आहेत ते आपल्या देवाघरात भेटतील. असेही काही बाया आहेत, पूर्ण जिकडे जातील तिकडे एक देव उचलून आणतील, जिकडे जातील तिकडे एक देव उचलून आणतील. पण आपलं शास्त्र काय म्हणतो, आपल्या देवघरात किती देव असावे पाहिजे, कसे असावे पाहिजे, कोणते देव असू नये हे काही माहीत आहे का नाही? जर माहिती नाही आहे तर हे व्हिडिओ बघा आणि ज्यांना माहिती नाही त्यांना शेअर करा. तर आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की आपल्या देवघरामध्ये कोणत्या मूर्ती असू नये. तर अशा मूर्ती पण आहे जे आपल्या देवघरामध्ये आपण ठेवू शकत नाही. जशी शनिदेवचं काही असेल तर ते आपण आपल्या देवघरात ठेवू नये. आपलं संसारिक माणसं आहेत, आपल्या घरी हनुमानची मूर्ती ठेवू नये. जे मूर्त्या असतात जसे महादेवाचं पिंड आहे, अजून एक मी ठिकाणी गेलं तर तिकडून पण महादेवाचं पिंड आले, तर माझ्या देवामध्ये दोन पिंड झाले, तर दोन पिंड आपल्याला ठेवायचं नाही. एकाच देवाची दोन पिंड, दोन मूर्ती आपल्याला नाही ठेवायचं आहे. समजा माझ्याकडे एक तुळजाभवानीचा फोटो आहे आणि परत आई तुळजाभवानीचा माझ्याकडे एक मूर्ती पण आहे तर चालेल, कारण एक फोटो आहे आणि एक मूर्ती आहे, चालेल. पण तेच आई तुळजाभवानीचे दोन मूर्ती नाही चालणार, गणपतीचे दोन मूर्ती नाही चालणार, महादेवाचे दोन लिंग नाही चालणार. अर्थात ह्याचा असं बोलण्याचा अर्थ आहे की कोणत्याही देवाची दोन मूर्ती अजिबात चालणार नाही, ते देवाघरात आपण ठेवणार नाही. आपल्याला जर त्याच देवाची एक मूर्ती आहे आणि एक फोटो आहे तर चालेल, पण दोन मूर्ती दोन फोटो असं नाही चालणार. तर अशा फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरात आपल्याला नाही ठेवायचं आहे. एक एक देव असे असतात जसे हालत राहतात, म्हणजे एखादं नाक गेले म्हणजे असं काहीतरी गेलेलं आहे असं, तर तो हालत राहतो आणि तो आपण तसंच बसवलं जातो, बसवतो आपण तसंच. तर अशा प्रकारचे जे हालतात डुलतात किंवा ज्याला भंग लागलेला आहे, जरा थोडंसं वाळू खालेलं आहे, कुठं छिद्र पडलेलं आहे किंवा भंग झालेला आहे, तुटके मुटके मोडके, अशा मूर्ती आपल्या देवघरात आपल्याला अजिबात पूजायचं नाही आहे, नाहीतर त्याचे परिणाम तुम्हाला नक्की भोगावा लागणार आहे. मग आपणच म्हणतो की काय झालं माझ्या संसाराला, सगळं प्रयत्न करते पण काहीच होत नाही आहे, सगळं प्रयत्न करते, माझा बंटीचं लग्न ठरत नाही, माझी पिंकीचं लग्न होत नाही, माझी पिंकीची जॉब लागत नाही आहे, घर होत नाही, अशाच प्रकारचे आपण मग घराने देवांना सांगत राहतो, कारण आपण चुकीची पूजा करतो, चुकीचं वागतो, त्याच्यामुळे त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागणार आहे. तर असे भंग झालेले आपल्याला मूर्ती अजिबात ठेवायचं नाही आहे. महादेवाचे जे आहे ते महादेवाची मूर्ती नाही ठेवायची. गावामध्ये मी भरपूर लोकांकडे बघितलेलं आहे की महादेवाची मूर्ती असते. मूर्ती कशी आहे, फक्त महादेवाची एकट्याची मूर्ती, त्याच्यामध्ये पण खूप डीपली सांगायचा प्रयत्न जर तुम्हाला केला तर फक्त महादेव आहेत, एक शंकराची फक्त मूर्ती आहे, ते एकटे आहेत, अशी मूर्ती नाही ठेवायची.
कारण की जे महादेवाची एकट्यांची जी मूर्ती आहे ती फक्त शमशानामध्ये तांडव करताना त्यांना ठेवलेलं आहे. म्हणजे मूर्ती फक्त शमशानामध्ये असते. घरात जर तुम्ही पूजा करणार आहे तर त्यांचा लिंग, महादेवाचं जे पिंड आहे, लिंग आहे, त्या स्वरूपात त्यांची पूजा करायची आहे. आणि त्यांची जर फॅमिली सोबत आपल्याला करायचं आहे, म्हणजे महादेवाची मूर्तीमध्ये कर्नाटकमध्ये तर खूप मूर्त्या, मोठ्या मोठ्या मूर्त्यांची पूजा केली जाते. तर त्यांची अशी एक मूर्ती आहे की महादेव पण आहेत, आई पार्वती पण आहे आणि सोबतीला गणपती पण आहे. तर अशी जी फॅमिली बॅकग्राऊंड एक मूर्ती आहे ती आपल्या घरामध्ये स्थापित केलेली चालते. कारण फॅमिलीसोबत ते शमशानात तांडव नाही करणार, ते तांडव एकटेच करतील. तर एक समजून घ्या परत एकदा, एकटे महादेवाची मूर्ती मंदिरात ठेवायचं नाही आहे. जर त्यांची मूर्ती अशी आहे की ते स्वतः पण आहेत, आई लक्ष्मी पार्वती पण आहे आणि गणेश पण आहे, कार्तिकेय पण आहे, असं काही असेल तर तशी फॅमिलीची मूर्ती तुम्ही ठेवू शकता. पण एकट्याची मूर्ती अजिबात तुम्हाला घरी ठेवायचं नाही आहे. त्याची जागा फक्त शमशानात असते. तसं मूर्ती स्वरूपात त्यांना शमशानामध्ये पूजला जातो आणि त्यांचा फक्त लिंग आपल्याला ठेवायचा आहे. तो लिंग पण कसा असायला पाहिजे, एकतर मातीचा किंवा दगडाचा जे आपल्याला म्हणतो तो असलेला तरी चालेल, नाहीतर जे धातूचा आपला असतो भरीव लिंग तो पण असलं तर चालेल. अशा प्रकारचे तुम्हाला लिंग घ्यायचे आहे. आणि तो पण जे लिंग आहे तो बिना नागाशिवाय घ्यायचा आहे, म्हणजे नाग नाही असायला पाहिजे. कारण पिंडावरती नाग असलेलं हे आपल्या घरात आपल्याला पूजायचं नाही, तशा मूर्ती आपल्या मंदिरात नाही ठेवायचं आहे. बिना नागाची जे लिंग आहे त्याचीच पूजा आपल्याला आपल्या मंदिरामध्ये करायची आहे. मारुतीची जी मूर्ती आहे ते आपल्याला नाही ठेवायचं आहे, कारण मारुती आपण सांसारिक लोक आहेत आणि मारुती हे जे आहे ते संन्यासी आहेत, म्हणजे तर त्यांची मूर्ती आपल्याला नाही ठेवायचं आहे. पण तुम्हाला जर मारुतीची पूजाच करायची आहे तर त्यांची फोटो तुम्ही तुमच्या घरात दक्षिणमुखी, जसे आपण हनुमान बोलतो, उत्तर दिशेला त्यांची फोटो लावा, जेणेकरून ते दक्षिणमुखी असं त्यांचा हे होईल. तसं मारुतीचे आपण फोटो लावून आपण पूजा करू शकतात. आणि देवाऱ्यात आपल्याला शनीची पूजा नाही करायची आहे, शनिदेव त्यांची पण आपल्याला पूजा नाही करायची आहे. ह्या सगळ्या नियमांचं आपण जर पालन केलं ना तर आपल्याला आपल्या इच्छित परिणाम आपल्याला नक्की लाभणार आहेत. आपल्या देवघरामध्ये गायत्री माता जर चुकून तुमच्या घरी असेल तर आजच्या आज तुम्ही ते विसर्जन करू शकता. गायत्री मातेची मूर्ती आपल्याला घरी अजिबात ठेवायची नाही, कारण गायत्री मातेला म्हणजे जे आपण नवरात्रमध्ये नियम पाळतो ना, आपण नवरात्रमध्ये आंबे माताच्या पूजेसाठी, आपण तुळजाभवानीच्या पूजेसाठी, त्याच्यापेक्षा कडक नियम आहे गायत्री मातेच्या पूजाला. त्याच्यामध्ये विटाळ वगैरे अजिबात, शिवाशिवी विटाळ अजिबात चालत नाही, म्हणजे विटाळी बायाची छायासुद्धा त्यांच्यावर पडता कामा नये. त्याच्यामुळे गायत्री माताचं पूजाच करू नका, जेणेकरून तुम्हाला त्याचा शापसुद्धा लागणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही ती गायत्री मातेची मूर्ती कदाचित तुम्हाला कोणी देत असेल तरी पण प्लीज अजिबात घेऊ नका. गायत्री मातेची पूजा आपल्या घरी करायचं आपल्याला जे नीती नियम पालन आहे ना अतिशय कठीण आहे, तर ते होणार नाही आपल्याला. त्याच्यामुळे त्याची मूर्ती अजिबात तुम्ही पूजा करू नका. आणि आपल्या घरात कालभैरव त्यांची मूर्तीसुद्धा आणू नका, कारण कालभैरव म्हणजे स्वतः काल आहे, तो स्वतः यम आहे.
एकदम कडक स्वभाव आहे त्यांचा, त्यांचे नियम पाळणे अशक्य आहे. आपण संसारिक माणसं आहे, आपल्याकडून चुका होत राहतील, त्याच्यामुळे अजिबात त्यांचे नियम पाळणं आपल्याकडून होणार नाही. त्याच्यामुळे कालभैरव यांची पण मूर्ती अजिबात आपल्याला ठेवायचं नाही आहे. त्यांच्याकडून आपली चुका करू नका, पूजा करू नका चालेल, पण चुका अजिबात करू नका, कारण पुण्य नाही लागणार, आशीर्वाद नाही भेटणार, पण शापसुद्धा नाही लागणार आहे. म्हसोबा आपल्या देवघरामध्ये कधीच पूजायचं नाही, नाहीतर कुटुंबावरची आपली जे कल्याण होणार नाही. ते आहेत मुसलमानांचे जे पीरांची जी फोटो वगैरे आहे त्यांचीसुद्धा आपल्या देवघरामध्ये पूजा आपण करायचं नाही. म्हणजे आपण हिंदू धर्मातले जे काही आपले देवत आहे त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही, तर अशा देवांची आपल्याला फोटो आपल्या देवघरामध्ये ठेवायचं नाही. आपण भरपूरदा एक देव शोकेसमध्ये ठेवला जातो, एक देव इकडे ठेवला जातो, तर देव हे पूजा करण्यासाठी असतात, शोकेसमध्ये शोसाठी नसतात ते. तर तुम्ही जर त्यांना जर शो ऑफ केला तर ते पण तुम्हाला मग समाजासमोर शो ऑफ करणार आहे. तर अशा ठिकाणी आपल्याला देवांची मूर्ती ठेवायची आहे जेणेकरून आपल्याकडून त्यांची पूजा घडायला पाहिजे. जे आपल्या घरात मूर्ती आहे देवांच्या, 3 इंचीच्या कमी मूर्ती आपल्याला आपल्या घरी ठेवायचं आहे आणि त्याची जर उंची जास्त आहेत तर ते तुम्ही विसर्जन करू शकता, कारण एवढे जास्त आपलं देवघर एकदम नीट अँड क्लीन आणि कमी हाईटचे आणि कमी देव आपल्याला ठेवायचं आहे. एकदम सापडलेले देव वगैरे असतील, तुम्हाला कुठे गेले तिकडे तुम्हाला देव सापडलं तर ते तसले देवही आपल्याला आपल्या घरात पूजा नाही करायचं आहे.